बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर उजनी धरण 100% भरण्याच्या वाटेवर आहे. सायंकाळी 6च्या आकडेवारीनुसार दौंडमधून तब्बल 98,675 क्युसेक वेगाने उजनी धरणात पाणी येऊ लागले आहे. 117 TMC एवढी पाणी साठवणूक क्षमता असलेल्या उजनी धरणात 112.68 TMC म्हणजेच 91.5% पाणीसाठा झाला आहे. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी उजनीतून भीमा नदीत सायंकाळी 5 वाजल्यापासून 21,621 एवढ्या वेगाने पाणी सोडणे सुरू केले आहे. वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक वेगाने पाणी सोडले आहे, तर सीना माढा जोड कालव्यातून 200 क्युसेक पाणी सोडले आहे. उद्या सकाळपर्यंत उजनी धरण 100% भरेल. नदीतून तसेच कॅनलमधून पाणी सोडण्यासाठी अधिकाऱ्यांनी उशीर केल्यामुळं आणि दौंडमधून खूप मोठ्या प्रमाणावर उजनीत पाणी येत असल्यामुळे आता भीमा नदी काठला पुराचा फटका सहन करावा लागेल. VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.